नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, रोजच्या तणावपूर्ण वातावरणात, धकाधकीच्या जीवनात तसेच शर्यतीच्या युगामध्ये धार्मिक व्रतवैकल्ये, उपवास, व्रत, विधी, पूजेमुळे आपल्याला आध्यात्मिक मनशांतीही मिळते. स्तोत्र नामस्मरणाची ताकद सकारात्मकता निर्माण करते. व्रत उपवास केल्याने आरोग्यशुद्धी होते. जप, ध्यानधारणा यामुळे एकाग्रता वाढीस लागते व मानसिक शांतताही आपल्याला प्राप्त होते. पूजेमुळे घरातील वातावरण प्रसन्न, प्रफुल्लित तसेच आध्यात्मिक होत असते. चतुर्थी हे व्रत श्री गणेशांना समर्पित आहे. या दिवशी त्यांची विशेष पूजाही केली जाते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात दोन विशेष चतुर्थी या येतात. एक शुक्ल पक्षातील चतुर्दशी आणि एक कृष्ण पक्षातील चतुर्दशी. तर दर महिन्यात येणाऱ्या कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं आणि शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्याच्या अमावस्येनंतर येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं. बाधा दूर करण्यासाठी श्री गणेशांची या दिवशी मनोभावे विशेष पूजाही केली जाते. श्री गणेशांना विघ्नहर्ता म्हटले जाते, म्हणजेच विघ्न दूर करणारे, सर्व दुःख चिंता दूर करणारे देव. त्यामुळे त्यांच्या कृपेने जीवनातील अवघड कामेही सहज पूर्ण होतात. या दिवशी उपासना केल्याने, कथा श्रवण केल्याने तसेच पूजा नामस्मरण केल्याने साधकाच्या सर्व इच्छा आकांक्षा या पूर्ण होतात. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील विनायक चतुर्थी 13 मार्च 2024 रोजी आहे. त्यानुसार चतुर्दशी तिथी, मुहूर्त आणि त्याचबरोबर संकष्टी चतुर्थी आणि विनायक चतुर्थी यात काय फरक आहे हे देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, आजची माहिती ही माहितीपूर्ण तसेच उपयुक्त ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील विनायक चतुर्दशी तिथी 13 मार्च 2024 रोजी साजरीही केली जाणार आहे. पहाटे 4:03 ती प्रारंभ होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी 14 मार्च रोजी मध्यरात्री 1:25 ती समाप्त होणार आहे. तर उदयतिथीनुसार विनायक चतुर्थी ही 13 मार्च रोजी असेल. विनायक चतुर्दशीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादी करून स्वच्छ कपडे परिधान करावे, तसेच घरातील आपली देवपूजा आधी आपण करून घ्यावी. चौरंग किंवा पाटावर आपण लाल कपडा टाकावा आणि ती जागा सुरुवातीला गंगाजल टाकून स्वच्छ करून घ्यावी. वेगळी पूजा मांडायची असेल तर तुम्ही ही कृती करावी.
त्यानंतर त्यावर अक्षदांचं आसन देऊन सोन्या, चांदी अगर पितळेची श्री गणेशांची मूर्ती असेल तर ती ठेवावी आणि जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर सुपारी तुम्ही ठेवू शकता. श्री गणेशांना शुद्ध पाण्याने तसेच पंचामृताने अभिषेक हा करावा. वस्त्र, अलंकार, धूप, दीप, हळदी कुंकू, अक्षदा, लाल फूल, मोदक, दुर्वा हे सर्व गणेशप्रिय वस्तू आपण या दिवशी अर्पण या करायच्या आहेत. या दिवशी श्री गणेशांची विशेष कृपा व्हावी यासाठी मिठाई, मोदक, लाडू यांचा नैवेद्य हा दाखवावा. विनायक चतुर्थीला करायचे उपाय आपण थोडक्यात पाहूयात. प्रथम उपाय म्हणजे अभिषेक. प्रथम पूजनीय देवांचा दर्जा प्राप्त झालेल्या श्री गणेशांना विनायक चतुर्थी समर्पित आहे. यामुळे गणेशांना शुद्ध पाण्याने अभिषेक घालावा. दरम्यान विधिवत पूजा करताना गणपती अथर्व शीर्षाचे पठणही करावे. माव्याचे लाडू प्रसाद म्हणून अर्पण करावे. दुसरा उपाय म्हणजे शास्त्रामध्ये गणेश यंत्र चमत्कारिक परिणाम देणारे आहे असं म्हटलेलं आहे. तर विनायक चतुर्दशीच्या दिवशी श्री गणेशांची विधिवत पूजा करत श्री गणेश यंत्राची ही प्रतिष्ठापना तुम्ही करू शकता. हे यंत्र घरात ठेवल्याने, त्याची पूजा केल्याने वास्तुशास्त्रानुसार असे सांगितले जाते की कुठल्याही प्रकारची नकारात्मक शक्ती घरात प्रवेशही करत नाही. विनायक चतुर्थीला श्री गणेशांसमोर गाईच्या तुपाचा दिवा हा लावावा, गूळ अर्पण करावा, गाईला गूळ खायला द्यावा. या उपायाने पैशांसंबंधी सर्व प्रकारच्या समस्या या दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर मुलांच्या जीवनात वैवाहिक अडचणी जर येत असतील तर श्री गणेशांना पिवळ्या रंगाची मिठाई ही अर्पण करावी. या उपायाने जीवनातील वैवाहिक समस्या या दूर होतात व लग्न जुळण्यासंबंधीही कामे अडथळे येत असतील तर तेही या उपायाने दूर होतात. श्री गणेशांना गजमुखही म्हटले जाते. तर या दिवशी श्री गणेश प्रिय हत्तींना हिरवा चाराही खाऊ घालावा आणि श्री गणेशांच्या मंदिरात जाऊन तुमच्या समस्या सोडवण्यासाठी प्रार्थनाही करावी. या दिवशी गरिबांना इच्छेनुसार दानधर्मही करावा. तुम्ही गरिबांना वस्त्र, फळे, अन्न हेही दान करू शकता. दक्षिणाही द्यावी. हिंदू धर्मात दानाला विशेष महत्त्व आहे. दानामुळे पुण्यप्राप्तीही होते. श्री गणेशांची विशेष कृपा राहावी म्हणून आपण वरील उपाय हे नक्कीच करावे. या दिवशी कुटुंबाच्या प्रगतीसाठी व भरभराटीसाठी उंदरावर बसलेल्या श्री गणेशांच्या फोटोची किंवा मूर्तीची आपण पूजा करावी. याने तुमच्या सर्व इच्छा या पूर्ण होतील. श्री गणेश यांना मोदक अतिशय प्रिय आहेत. कोणतीही कठीण इच्छा असेल तर विनायक चतुर्थीला तुम्ही मोदक नैवेद्य म्हणून अर्पण हे करू शकता. तुम्ही दुर्वाही अर्पण करू शकता. त्या 5 किंवा 21 अशा संख्येत अर्पण या कराव्यात.
तसेच शमीची पानेही तुम्ही अर्पण करू शकता. यामुळे श्री गणेश लवकरच प्रसन्न होतात आणि भक्तांना कृपा आशीर्वाद हे देत असतात. यानंतरचा उपाय म्हणजे धार्मिकदृष्ट्या हळदीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी 5 हळकुंड श्री गणेशांना अर्पणही करावीत. मंडळी, विनायक चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी यातला फरक सांगायचा झाला तर प्रत्येक महिन्यात शुक्ल चतुर्दशीला विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं आणि ही चतुर्थी मध्यान्ह व्यापिनी असावी लागते. अर्थात त्यात सूर्यदर्शनाला विशेष महत्त्व आहे. ज्या कृष्ण चतुर्दशीला संकष्टी चतुर्थी म्हणतात त्याचा काळ असताना चंद्रोदय व्हावा लागतो, म्हणजे चंद्रोदय व्यापिनी असावी लागते. म्हणजे संकष्टी चतुर्दशीला चंद्राला विशेष महत्त्व आहे. या दोन्ही चतुर्थी मधला फरक हा आहे. महिन्याला 2 चतुर्थी असतात, म्हणजेच वर्षाच्या 24 चतुर्थी या होतात. गणेशांचे हे विविध अवतार विविध ग्रंथांमध्ये नमूद केलेले आहेत. माघ शुक्ल चतुर्दशीला कश्यप मुनी आणि आदिती या दाम्पत्याच्या पोटी श्री गणेशांनी जन्म घेतला. महोत्कट विनायक या नावाने त्यांनी जन्म हा घेतलेला होता आणि राक्षसांचं पारिपत्यही केले होते. तर कृष्ण पक्षात भगवान शिवशंकर व माता पार्वती यांच्या पोटी जन्म श्री गणेशांनी घेतला होता. पुढे देवांचे सेनापती म्हणून त्यांनी कार्य केले. म्हणून या दोन्ही चतुर्थींना गणेश व्रत हे केले जाते. संकष्टीला दिवसभर उपवास करून चंद्रोदय झाल्यावर उपवास हा सोडला जातो. परंतु विनायक चतुर्दशी व्रत एकादशीप्रमाणे दोन्ही वेळेस उपवास करून दुसऱ्या दिवशी व्रत हे सोडावे लागते असे शास्त्रात म्हटलेले आहे. उपवास शक्य नसेल तर नामस्मरण त्याचप्रमाणे मंत्रही तुम्ही म्हणू शकतात. अशा प्रकारेही तुम्ही व्रत हे करू शकता. त्याचप्रमाणे अथर्व शीर्षही म्हणावे. अथर्व म्हणजे ज्याचे मस्तक हलत नाही, शांत असते, संकट काळातही स्थिर राहते, अशा गणेशांचे स्तोत्र मनोभावे पठण केले असता तसेच स्पष्ट उच्चारासह पठण केले असता 21 आवर्तनी केल्याचे पुण्य हे प्राप्त होते. यामुळे वाचा सिद्धी येते असं देखील अनेक भाविकांचा अनुभव आहे. आजच्या तणावाच्या वातावरणात ही व्रत स्तोत्र मनशांती देणारे ठरतात. स्तोत्रांची ताकद सकारात्मकता घरात निर्माण करतात. व्रतांमुळे आरोग्य शुद्धी तर होतेच आणि पूजेमुळे घरात प्रसन्न आध्यात्मिक वातावरणही आपल्याला लाभते. या सर्व गोष्टींचा परिणाम आपल्या घरातील प्रत्येक सदस्यावर, त्याच्या मनामनावर तसेच तणावावर देखील होत असतो. म्हणून अशा व्रतांचे पालन आपल्याला सुखसमृद्धीसाठी करायलाच हवे. तर या दिवशी न विसरता गणपतींचे मंत्र, स्तोत्र, गणपती चालिसा यांचे पठणही आपण आवर्जून करावे. आरती करावी, तसेच नैवेद्यही अर्पण करावा आणि कळत नकळत आपल्या हातून काही चूक झाली असेल तर क्षमाही मागावी आणि संध्याकाळी चंद्राला अर्घ देऊन व प्रसादाने हे व्रत पूर्ण सफल करावे. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.